विधानसभेत आपण यंदा पक्ष बदलीपासून सगळे प्रकार पाहिले आहेत. प्रत्येक पक्षाची जिंकण्याची आशा आणि त्यासाठी चालू असलेले प्रयत्न काही आपल्यासाठी नवीन नाहीत. महायुती आणि महाविकास आघाडी तर एकमेकांसमोर पाय रोवून उभं ठाकण्यासाठी तयार आहेत, पण तरीही महायुती आतून किती पोकळ आहे आणि कोणालाही कोणाचा मेळ नसल्याचं चित्र आता समोर येतंय. आता महाविकास आघाडीला धूळ चारून आपली सत्ता स्थापन करावी असं महायुतीला वाटलं तर ठीक आहे, पण फक्त भाजपची एक हाती सत्ता महाराष्ट्रात येणार असा दावा आता अमित शहा यांनी केलाय. त्या दाव्यावर काय आहे त्यांच्या मित्र पक्षांचं मत आणि किती तथ्य आहे त्यांच्या दाव्यात जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये घडणाऱ्या घडामोडी काहीतरी सुचवू पाहत आहेत. या घटना आगामी विधानसभेसाठी विरोधकांचा सामना करण्यासाठी भाजप मोठी रणनीती आखत असल्याची चिन्ह आहेत. अमित शहा हे भाजपचे राजकीय चाणक्य मानले जातात. हेच चाणक्य आता वारंवार महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. ते आता देखील दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर येऊन गेले. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी ही विधानसभेची लढाई लोकसभेपेक्षा जास्त कठीण असण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप पक्ष चांगलाच कामाला लागलाय. भाजपचे महाराष्ट्रातील नेते विधानसभाच्या निवडणुकीची तयारी करत असतानाच आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील महाराष्ट्राकडे विशेष लक्ष देत आहेत. महाराष्ट्र म्हणजे भाजपसाठी सारं काही आहे अशा प्रकारचं लक्ष अमित शहा यांच्याकडून राज्याच्या विधानसभा निवडणुकीकडे दिलं जात आहे. महाराष्ट्र खास असण्यामागे अनेक कारणं देखील आहेत. कारण महाराष्ट्राच्या निवडणुकीत लोकसभा निवडणुकीसारखा पराभव पदरात पडला तर ते भाजपला परवडणार नाही. त्यामुळे भाजपसाठी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची बनली आहे. या प्रतिष्ठेच्या निवडणुकीसाठी अमित शहा स्वतः भाजप नेते आणि पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधत आहेत. अमित शहा सातत्याने महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. दोन हजार एकोणतीस मध्ये केवळ भाजपच्याच जीवावर महाराष्ट्रात सरकार आणू, त्यावेळी एकट्या कमळाचं सरकार असेल अशी गर्जना आताच केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते अमित शहा यांनी केली आहे. त्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. दोन हजार चोवीस मध्ये महायुतीचं सरकार येईल, दोन हजार एकोणतीस ला अजून वेळ आहे अशा शब्दात उत्तर देत शिंदेंना विषय वाढवणं टाळलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दादरमधील स्वामीनारायण मंदिर येथील योगी सभागृहात अमित शहा यांच्या उपस्थितीत भाजपचा संवाद मेळावा पार पडला. यावेळी ते बोलत होते. लोकसभेत दोन जागा आल्या तेव्हा कुणी पक्ष सोडून गेलं नव्हतं. आताही राज्यात महायुतीचंच सरकार स्थापन होईल. महाराष्ट्राची निवडणूक देशाची दशा आणि दिशा बदलणारी आहे. साठ वर्षात महाराष्ट्रात सलग तीन वेळा एकही पक्ष निवडून आलेला नाहीये. आपण महान भारताच्या रचनेसाठी राजकारणात आलोय असं अमित शहा म्हणाले.
शहांच्या दाव्यानंतर महायुतीत खळबळ उडाली आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांचं टेन्शन वाढल्याची चर्चा आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. महायुतीला रोखण्याची ताकद कुठल्याही पक्षात नाही. आपला नगरसेवक, आमदार आणि खासदारांच्या विरोधात जनतेत असलेली नाराजगी दूर करा. प्रत्येक निवडणूक बूथवर आपल्याला दहा कार्यकर्ते हवेत. दसऱ्यापासून प्रचार संपेपर्यंत हे कार्यकर्ते त्यांच्या बूथच्या कक्षेत फिरतील. या कार्यकर्त्यांनी आपली विचारसरणी असलेल्या मतदारांना मतदानासाठी उतरवायचं आहे. प्रत्येक बूथवर किमान वीस जणांना भाजपचे सदस्य करा. सदस्य करताना मतं मागू नका. सदस्य झाल्यावर त्यांना आपसुकच मतदानाचं महत्व कळेल, अशा शब्दात अमित शहा यांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र दिलाय. पण आता अमित शहा यांचं हे विधान म्हणजे त्यांना कोणत्याही पक्षाच्या मदतीशिवाय एक हाती सत्ता हवी असल्याचं आपल्याला समजून येतंय. त्यामुळे सध्या जरी आपण पाहिलं तरी जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा भाजपच्या बाजूने अधिक अधिक फिरत आहे. भाजप अधिक जागा लढवणार असल्याचं चित्र समोर येतंय आणि यामुळेच भाजप अजित पवार आणि शिंदेच्या शिवसेनेचा वापर तर करत नाहीये ना, असा प्रश्न समोर येतोय. कारण सध्या भाजपबद्दल जनतेचा रोष हा सरळ सरळ समजून येत आहे. अमित शहा यांनी पक्षातील अंतर्गत मतभेद लवकरात लवकर मिटवण्याचा सल्लाही आपल्या कार्यकर्त्यांना दिलाय. ज्या संघटनेत परस्पर मतभेद आहेत त्यांना विजय मिळू शकत नाही असं ते म्हणाले. प्रत्येक बूथवर दहा कार्यकर्त्यांची टीम तयार करण्याचे निर्देश देताना अमित शहा म्हणाले, विजयादशमी नंतर सुरू होणाऱ्या प्रचारापासून या कार्यकर्त्यांनी मतदान पूर्ण होईपर्यंत त्यांच्या बूथच्या मतदारांभोवती फिरावं. या संदर्भात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, प्रत्येकाला आपला पक्ष पुढे नेण्याचा अधिकार आहे, पण महाराष्ट्रातील परिस्थिती उत्तर प्रदेश, दिल्ली किंवा इतर राज्यांपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आतापर्यंत एकाही पक्षाला इथे सरकार बनवता आलेलं नाहीये. इथे केवळ मिश्र सरकारे स्थापन झाली आहेत. पण असं असलं तरी महायुतीमध्ये असताना अमित शहा यांनी केलेलं हे वक्तव्य बऱ्याच प्रमाणात ट्रोल होत आहे. कारण महायुतीमध्ये आपापसात असणारी भांडणं आपल्याला काही दिवसांपूर्वी दिसू लागली. मतभेद आणि मुख्यमंत्री पदाची आस या सगळ्या गोष्टी याला कारणीभूत आहेत. भाजप कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना भाजप म्हणजे मोठा पक्ष आहे आणि मोदींच्या सोबत ते काहीही करू शकतात असंच वाटतं आणि त्यामुळेच भाजपला शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांना सोडून सरकार स्थापन करण्याची इच्छा आहे, जी अमित शहा यांनी व्यक्त केली आहे. कारण दिल्लीला सुद्धा मोह सोडवत नाही असा महान आहे आपला महाराष्ट्र, पण इथली जनता सुद्धा तेवढीच सुज्ञ आहे. त्यामुळे भाजप दोन हजार एकोणतीस मध्ये महाराष्ट्रात एक हाती सत्ता स्थापन करणार असल्याचं म्हटलं जातंय. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.